Karmala तालुक्यातील शेलगाव भाळवणी येथील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. विद्यमान आमदार नारायणआबा पाटील आणि माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्यात विधानसभेनंतर पुन्हा एकदा या निवडणुकीच्या निमित्ताने सामना रंगला आहे. त्यामुळे आमदार पाटील आणि माजी आमदार शिंदे या दोघांसाठीही ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे आता लक्ष लागलेले आहे. त्यासोबतच प्राध्यापक रामदास झोळसर यांच्या नेतृत्वाखालील पॅनलची कामगिरी काय परिणाम करणार याबाबतही उत्सुकता निर्माण झाली आहे. श्री आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा नेहमीच karmala तालुक्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. येथील सत्ताकारणाचा विधानसभा निवडणुकीवर प्रभाव पडतो हे देखील वेळोवेळी दिसून आले आहे. कारखान्याची निवडणूक ही नेहमीच रंगतदार अशी होऊन ती लक्षवेधीही ठरते. गेल्या काही दिवसांपासून ऊस पट्ट्यात असणारा हा साखर कारखाना अडचणीत अडकला आहे. गेले काही हंगाम गाळप करू न शकलेल्या या कारखान्याची निवडणूक मात्र चांगलीच चर्चेत आली आहे. या निवडणुकीकडे आता तालुक्यासह सोलापूर जिल्ह्याचेही लक्ष लागले आहे. येत्या सतरा एप्रिल रोजी कारखान्याच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया राबवली जात असून एकोणीस एप्रिलला मतमोजणी होऊन निकालाची घोषणा होणार आहे. कारखान्याच्या एकवीस संचालक मंडळाच्या जागांसाठी एकूण बासष्ट उमेदवार तीन पॅनलमधून आमनेसामने आहेत. आमदार नारायणआबा पाटील, माजी आमदार संजयमामा शिंदे आणि दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळसर यांच्या नेतृत्वाखालील हे पॅनल असून ते एकमेकांविरोधात निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दरम्यान प्रचार जर विचारात घेतला तर प्रामुख्याने आमदार व माजी आमदार यांच्या पॅनलमध्ये चुरशीची रंगत निर्माण झाली आहे. त्यांच्याकडून एकमेकांविरोधात जोरदार अशी टीकाटिप्पणी केली जात आहे. सोबतच आमदार पाटील आणि माजी आमदार शिंदे हे स्वतः पॅनल प्रमुख असतानाच निवडणुकीच्या रिंगणातही उमेदवार म्हणून असल्याच्या पार्श्वभूमीवर प्रामुख्याने ते दोघेच टीकेचे लक्ष असल्याचेही जाणून आलेले आहे. एकूणच आमदार पाटील आणि माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पॅनलमध्ये चुरशीची लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सोबतच प्राध्यापक झोळसर यांच्या नेतृत्वाखालील पॅनलनेही या निवडणुकीमध्ये रंगत निर्माण केली आहे. प्राध्यापक झोळ यांच्यासोबत आदिनाथ कारखान्याची तसेच तालुक्याच्या राजकारणाची चांगली माहिती असणारे आदिनाथचे माजी संचालक दशरथराव कांबळे हे असल्याने त्यांच्या कामगिरीकडेही आता लक्ष लागले. तिन्ही पॅनलकडून विजयाचे दावे आतापासूनच केले जाऊ लागलेले आहेत. मात्र आदिनाथचा सभासद या निवडणूक प्रक्रियेत कोणाच्या हाती कारखाना देणार याबाबत मात्र आता चांगलीच उत्सुकता निर्माण झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आदिनाथच्या सत्तास्थानी नेमका कोणताच पॅनल येईल, कोणाच्या नेतृत्वाखालील पॅनल या निवडणुकीमध्ये विजयी मिळवेल आणि तो का विजयी होईल याबाबतची तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. तसेच तुम्ही अद्याप आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.